नमस्कार माझे नाव साक्षी उदय कांबळे मी आयतोडे बुद्रुक गावाची कन्या राहायला तासगावमध्ये आहे नुकत्याच झालेल्या क्रीडा ज्ञान परीक्षेमध्ये माझा भारतामध्ये तिसरा क्रमांक व महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक आणि जिल्ह्यामध्येही पहिला क्रमांक मिळाला आहे मला माझ्या घरच्यांची खूप इच्छा होती की मी त्यांचं नाव कौश मी त्यांचं नाव खूप मोठं करावं आणि माझ्या आई बाबांनी माझे काका माझ्या गावात गाव गावाकडचे काका संजय काका त्यांनी खूप मला सपोर्ट केला खूप त्यांनी मला मदत केली शिक्षणासाठी काय लागलं ला वगैरे तर ते मला गावावरून सगळं देत होते तसेच माझी आई माझी आई माझे बाबा घरी असतात आता त्याच्यामुळे माझ्या आईने घरकाम वगैरे करून मला मला शिक्षणासाठी पैसे वगैरे दिले जमा केले माझे काका ते घरामध्ये आमचं जॉईंट फॅमिली आहे त्याच्यामुळे माझे काकाच सगळ्या घरातला बघतात माझ्या माझ्या शिक्षणासाठी मी आता चंपाबन वाडिला ज्ञान मंदिर तासगाव ही मी त्या शाळेतून शिकलेली विद्यार्थिनी आहे आता सध्या मी डीआयमआर कॉलेज पुणे बालेवाडी येथे शिकायला आहे एम सी इयर तर माझ्या घरच्यांची खूप इच्छा होती की मी त्यांना त्यांचं नाव खूप मोठं करावं खूप चांगली शिकावी तर ह्या परीक्षेमध्ये मी भारतामध्ये तिसरा क्रमांक आणून माझ्या घरच्यांची मान खूप उंच केलेली आहे तर माझा घरच्यांना माझा खूप अभिमान आहे धन्यवाद माझं नाव विजय कांबळे राहणार तासगाव साक्षी उदय कांबळे ही माझी पुत्नी आहे आणि तिने क्रीडा ज्ञान परीक्षामध्ये भारतामध्ये पै तिसरा क्रमांक आलेला आहे महाराष्ट्रात पहिला क्रमांक आलेला आहे तर तिचे योगदान म्हणजे ती रात्र दिवस अभ्यास अभ्यासाची सवय आहे परत कॅम्प्युटरची सवय आहे म्हणजे आणि तिला जास्ती करून चित्रकाराची बी तिला आवड आहे रेखा चित्र किंवा हे आणि तिला जास्ती करून चित्रकलेचीच आवड जा आहे जास्ती करून तिला सहकार्य म्हणजे सगळे घरातली फॅमिली एकत्र असल्यामुळं तिला सगळे हे करतात सपोर्ट करतात आणि ते सगळी घरातली कामं वगैरे करून ती कॉलेज आता सध्या पुण्याला आहे आता आता मध्ये नाही सध्या ती ती चंपाबेन वाडीला ज्ञान मंदिर लहानपणापासून तिला आवड आहे म्हणजे असे मोठी मोठी चित्रकलेची किंवा भाषणाची आणि क्रीडा ज्ञान परीक्षामध्ये कोळी सोडवायची की अशी ती सोडवत होती पेपरमध्ये ह्याच्यात सर्व अनेक तऱ्हेमध्ये ती कुठलंही जी मनात इच्छा होईल ती पूर्ण होत होती कारण एखाद्या जर माणसाचं चित्र काढायचं म्हटलं तरी ती बसल्या बसल्या पाच मिनिटात ती चित्रकार चित्र काढत होती म्हणजे रेखाटन म्हणजे असं बसल्या बसल्या आहे असे पोझिशनमध्ये एवढी तिला आवड होती म्हणजे एखादा जर बसला असेल चित्रकलेमध्ये तिचे एक नंबर आहे म्हणजे शिक्षण हां आणि सगळे म्हणजे घरातले सपोर्ट मामा तुलते शिक्षक टॉपचा शिक्षक टॉप बी त्यांचे म्हणजे सपोर्ट करतात ना सारखे पहिल्यापासून पुन्हा रांगोळी स्पर्धेमध्ये त्याचा भाग नंबर येतो व स्पर्धेमध्ये बी त्याचा नंबर आलेला आहे आणि असे म्हणजे प्रत्येक पहिल्यापासून आहे ना तिचा प्रत्येक खेळामध्ये ह्याच्यात तिचा नंबर आलेला आहे भाषणामध्ये वगैरे त्यामुळे तिचा आम्हाला पहिल्यापासून अभिमान वाटतो कारण आता पहिल्यापासून तिनं सुरुवात केली की तिचा पहिल्या लहान गटापासून तिच्यात नंबर येत आलेला आहे त्यामुळे आम्हाला तिची आवड खूप आहे कारण तिला सपोर्टच करत आलो कारण पहिल्यापासून ते नंबर काढायला लागला म्हणलं ला की आज ना आमचं नाव उज्ज्वल करणार म्हणले नाही आम्ही शिकलो तर आमची मुलं तर शिकतील ही आमची अपेक्षा होती त्यामुळं आमच्या मुलीनं आमचं नाव हे केल्याबद्दल आम्हाला अभिमान आहे त्याचा एवढंच मला सांगायची आहे